नमस्कार. उपस्थित बंधू भगिनींनो, आज आपण इथे आप्पाच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसाबद्दल जमल्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. हां, आणि मी मोठा भाऊ म्हणून आता दोन शब्द बोलतोय. यज्ञितानी आणि आय आयोजक हे सगळे शशांक, यज्ञिता, मुग्धा आणि डॉक्टर विशाल यांनी आधीच मला तंबी दिला आहे की कमीत कमी वेळात तुमचे मनोगत पूर्ण करावे आणि त्यामुळे <laughs> माझे थोडक्यात पूर्ण करतो. आप्पा माझ्यापेक्षा वयाने लहान पण कर्तृत्वाने मोठा. त्याने अनेक अनेक सामाजिक संस्थांमध्ये काम करून आपल्या कार्याचा ठसा उमटविला. त्यात सोक्ष महामंडळ असेल, वसई विकास सहकारी बँक असेल, ज्येष्ठ नागरिक संघ असेल, दूध सोसायटी असेल व आता नव्याने आपण आता ज्या वास्तूमध्ये बसलेलो आहोत त्या गणपतराव क्रीडा भवन संस्थेच्या कार्यकारी मंडळावर नेमणूक झालेली असो. त्यातील मुख्य म्हणजे महामंडळाच्या संस्थेपासून संस्थेमधून त्याने सामाजिक कार्याचे बाळकडू घेतले व तेथे साध्या कार्यकर्त्यापासून अध्यक्षपदापर्यंत यशस्वीपणे निस्पृहपणे काम केले. त्याने जेथे जेथे काम केले तेथे त्याच्या हाताखाली निस्पृहपणे काम करणारे कार्यकर्ते तयार झाले. त्याच्या सदर समाजकार्याची योग्य दखल घेऊन सोक्ष क्षत्रिय समाजोन्नती संघ ट्रस्ट कमिटीवर मॅनेजिंग ट्रस्टी पदावर नेमणूक केली. आता ह्या मॅनेजिंग ट्र या ट्रस्ट फंडामार्फत दादर येथे आपल्या समाजाचे अकरा मजली इमारतीचे काम चालू आहे आणि ते बांधकामाच्यावर नजर लक्ष ठेवण्यासाठी आणि दर रवि गुरुवारी तो मीटिंगला तिकडे दादरला जात असतो. आम्ही दोन भाऊ व तीन बहिणी अशी पाच भावंडे आणि आई वडील असा सात जणांचा परिवार होता. त्यावेळी तुटपुंजी बागायत व घरात नोकरी करणारे कोणीही नसल्याने घरची आर्थिक आर्थिक परिस्थिती नाजूक होती. तरीही परिस्थिती त्याही परिस्थितीत आपाने मुंबईच्या पार्ले कॉलेजमधून त्यावेळेला वसईत कॉलेज नसल्याने बी एपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. त्यासाठी त्यांनी का काही वर्षे दादर येथे समाज समाजाच्या हॉस्टेलवर वास्तव्य केले. त्यावेळी त्यांनी कधीही घरातून कारणाव्यतिरिक्त अवांतर पैसे मागितले नाही, इतकी त्याला परिस्थिती त्यावेळेला जाण होती. <clears throat> Graduation नंतर त्याला राष्ट्रीय वस्त्रोद्योग महामंडळमध्ये एन टी सीमध्ये नोकरी मिळाली. एन टी सीमध्ये देखील त्याने आपल्या कामाचा छाप कर्तृत्वाची छाप पाडली व मार्केटिंग ऑफिसरपर्यंत मजल मारली मारली. तेथे त्याच्या कामात त्याने कधीही भ्रष्टाचारास वाव दिला नाही. त्या त्याची विदर्भ, अकोला, अमरावती, अचलपूर इत्यादी बदली झाली असताना तेथे काम करताना त्याच्या असे लक्षात आले की मिलमधील चांगला कपडा खराब आहे, खराब म्हणजे सेकंड क्वालिटीचा दाखवून हजारो मीटर कपडा व्यापाऱ्याच्या संगनमताने स्वस्त दरात विकला जाऊन मिलचा लाखो रुपयाचा तोटा केला जात होता. आप्पाच्या हे लक्षात आल्यावर त्यांनी त्यास आळा घातला व मिलचे होणारे हजारो रुपयाचे नुकसान टाळले. त्यावेळी त्याला पैशाची प्रलोभने दाखवण्यात आली, पण त्याने त्यास ठाम नकार दिला.
प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे त्याच्या पत्नीचा सक्रिय पाठिंबा असतो या उक्तीप्रमाणे त्याची सुविद्य पत्नी म्हणजे आमची स्मिता हिचा त्याला कायम पाठिंबा राहिला. तिच्या माहेरील वातावरण वातावरण पण कैलासवासी बबनभाई व सुभाष बंधू यांच्या रूपाने समाजकार्याशी निगडीत होते. त्यामुळे तिला देखील समाजकार्याची लहानपणापासून आवड असल्याने दुग्ध दुग्ध शर्करा योग जुळून आला. आप्पाच्या गैरहजेरीत तिने Yadnita मुग्धा या दोन गुणी मुलींवर योग्य संस्कार केले व त्यांना बाबांची उणीव भासू दिली नाही. <clears throat> मला अनेक कठीण कठीण प्रसंग प्रसंगात त्याने सार्थ साथ दिली. कोणत्याही कठीण प्रसंगाला बिनधास्तपणे सामोरे जाण्याचा त्याचा स्वभाव असल्याने मी बऱ्याच वेळेला अडचणीच्या प्रसंगी त्याची मदत घेत असतो. त्याच्या डिक्शनरीमध्ये अशक्य हा शब्दच नाही. त्याच्या बिनधास्तपणे सामोरे जाण्याच्या स्वभावाला एक छोटासा किस्सा सांगतो. <clears throat> Cardinal गेसेस हॉस्पिटलमध्ये त्याच्या अँजिओप्लास्टीचे वेळी आम्ही मी मिलिंद, किरण, सुनील, बाबू, बाळू इत्यादी ऑपरेशन थिएटरच्या बाहेर चिंताग्रस्त असताना होते. परंतु आप्पा कॅथलॅबच्या कॅथलॅब ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आल्याबरोबर स्ट्रेचरवर असताना त्याने जा I C यूमध्ये जाण्या अगोदर माझ्याकडून मी सा नाही सांगत असताना बँगलोरला यज्ञिताला फोन लावून तिच्याशी जणू मला काहीही झाले नसल्याच्यावर आविर्भावात तिच्याशी फोनवर बोलून तिला वसईला न येण्याबाबत आश्वस्त केले. आम्ही सिस्टर्स, वॉर्डबॉईज वगैरे अवाक झालो. मी जरी वयाने मोठा असलो तरी कर्तृत्वाने तो मोठा असल्याने मी त्याला आप्पाच म्हणत असतो. त्याच्या पत त्याच्या मु Yadnita व मुग्धा ह्या दोन मुली गुणी मुली उच्च शिक्षित असून त्या त्यांच्या संसारात एकदम सुखी आहेत. ईश्वर कृपेने त्यांचे दोन्ही जावई, एक आपले शशांक जे आपले महामंडळाचे एक मोठे कार्यकर्ते आहेत आणि दुसरे म्हणजे डॉक्टर विशाल पाटील जे बी ए आर सी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आहेत. हे दोन्ही अतिशय विनयशील आणि कर्तृत्ववान आहेत. विद्या विनयाने शोभते ही उक्ती त्यांच्याबाबत सार्थ ठरते. आप्पांचे नातवंडे चिरंजीव रुपजा, जय जयवल, जीवांश अतिशय हुशार व समंजस आहेत. त्यामुळे आप्पा मुलींच्या संसाराबाबत निश्चित निश्चिंत आहेत. आप्पा व स्मिताला उदंड, निरोगी व निरामय आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून मी मामलेले दोन भाषण आयोगाची माफी मागून पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान.